शेड्यूल ट्राईब असेल एकोणीशे पन्नासचा पुरावा लागतो, ओबीएस असेल एकोणीशे सदुसष्टचा लागतो. त्या वर्षी तुम्ही कुठे होता तिथून दाखला तुमचा निघतो. हा नियम आहे.
तिकडे
पाणी आहे तिथे काय आहे हा विषय नाही, त्याची कागद तिथे त्या कुठल्या ना कुठल्या कचेरीमध्ये असतात त्यांची.
रहिवासी दाखला आम्ही हनुमाननगरला घ्यायचा आणि दाखल्यासाठी जव्हारला जायचं. तिथे गेल्यानंतर सांगणार तुमचे कागदपत्र विक्रमगडला आहेत, तिथे जा. विक्रमगडवरून सांगणार तुम्ही पालघरला जा. म्हणजे आम्ही वर्षभर हेच फेऱ्या मारत राहायचो तोपर्यंत पोराचं नुकसान व्हायचं.
हे रमेश थांबा.
होत गेला तो पण नोकऱ्या कसल्या भेटणार आहे?
आम्ही तिकडे जव्हारला जाताना ते काय सांगतात, तुमचं गाव सावा गाव हे धामणी डॅम खाली गेलेलं आहे, ते गावच गायब झालं, त्याच्यामुळे ते देत नाही. ते पाठवतात विक्रमगड. विक्रमगड वाले लिहून देतात तुमच्याकडले डॉक्युमेंट्स काहीच भेटत नाही. आम्ही येतो पालघर आला, पालघरला डॉक्युमेंट फेकून देतात.
सांगतात वडिलांचे पुरावे आणा. वडील तर तिकडे जन्म झाला, मुलं इकडे जन्म झाली, मग आणायचे वडिलांचा पुरावा तिकडे मागतात ना.
आमचे डॉक्युमेंट्स भेटत
ते पुरावे जे असणार ते ग्रामपंचायतलाच असणार ना.
पण साहेब पहिले लोक अशिक्षित होते ना, काय प- पूर्वजांनी काय जास्त शिकलेले असे पण आहेत.
एक मिनिट साहेबांना बघू देते, धामणी डॅम पासून
जन्म मृत्यूची नोंद ग्रामपंचायतला होते.
ग्रामपंचायत कुठे आहे सर?
कुठे?
जन्म झाला बापाचा तिकडे, कुठे? जुन्या गावावरती. पोरं इकडे जन्मलेत, पन्नास वर्षाचा दाखला मागतात. पन्नास वर्षाचा दाखला कुठून आणि कसा येणार आहे?
तिथेच मिळणार.
हा, मग ते लोक आम्हाला कुठे कॉपरेट कुठे करतात? कॉपरेट करतच नाही ना.
बरोबर आहे ना, ग्रामपंचायतच राहिली नाही तर मग येणार कुठं आता? ग्रामपंचायत नाही तिथे, मग ग्रामपंचायत दाखवा. चार गावामध्ये ग्रामपंचायत नाही.
आम्हाला चंद्रनगरला अजून ग्रामपंचायत पण दिले नाही सर साहेब, हे पण तुम्हाला सांगते मी.
इथं आल्यानंतर ही ग्रामपंचायत ग्रुप ग्रामपंचायत
हे तर हनुमाननगरला ग्रामपंचायत, आम्हाला तर अजून गृह ग्रामपंचायत आहे आमची. बोला एवढे आले पंचेचाळीस फाईल केले तरी आम्हाला
चौवेचाळीस पंचेचाळीस
एवढ्या वर्षामध्ये कोणत्याही अधिकाऱ्याने एवढ्या डीप मध्ये आ- पूर्ण अभ्यास केलेलाच नाही.
ग्रामपंचायत नाही दिलेली आहे. केलेलाच नाही.
आम्हाला चार चार ठिकाणी जर फिरवलं जातं त्याच्यामध्ये आमचं किती नुकसान होतं, आमच्या मुलांचं किती नुकसान होतं ह्याचा कधी विचार केला का? कोणीच विचार करत नाही.
कसं आहे, जो नियम आहे शासनाचा तो नियम आहे.
हा, मग तुम्ही
पण साहेब तुम्ही अधिकारी आहेत ना साहेब, हा, नियम
कास्ट सर्टिफिकेट जो आहे तो कास्ट सर्टिफिकेट माझं जरी मी काढायला गेलो, मी जरी आता समजा मुंबईत राहत असलो, माझ्या गावाचं समजा कोल्हापूर असेल, लातूर असेल, तर मला तिकडे जाऊनच काढावं लागतं.
नाही, पण तिथे ग्रामपंचायत अस्तित्वात आहे, तिथे अस्तित्वात नाही ना. पण मग तिथे ग्रामपंचायत अस्तित्वात नाही.
तुम्ही तो नोकरीसाठी इकडे आले तिथं लिहून देता तुमचं गाव पुनर्वसन झालेलं आहे, तुमचं आमच्याकडे काही रेकॉर्ड नाही.
गोळा करून आले
तुम्ही तर स्थानिक लोकांना फक्त उठवायला आले तिकडे.
घेऊन आलेले सगळे.
बसले ना आम्ही
घेऊन आलेले आहेत प्रत्येक जण आमची फक्त ससे होलपट करताय.
आमच्या पूर्वजांना तिकडनं तुम्ही समजा आणलं तर आम्ही काय चक्रा मारायच्या तिकडे, आम्ही काय खर्च करायचा?
उलट तुम्ही
पुरावा पुरावे तुम्ही इथे धरा आम्हाला.
आमचं आर्थिक किती जातं, मानसिक किती जातं आणि आमच्या मुलांची गुणवत्ता असून आणि आमच्या मुलांचं जर असं नुकसान होत असेल तर आम्ही का म्हणून सहन करायचं? शासनाचा आम्ही विकास करून देतो आणि मग आमच्या मुलांच्या विकासासाठी आम्ही विचार करायचा नाही का?
निवेदन त्यांना देऊन टाक आणि ते सह्यांचे आणि त्याला एक ठराव लागलेला आहे बघ
तुम्ही अभ्यास करताय तीन तीन वर्षामध्ये प्रत्येक जण बदलून जाणार आणि त्याच्यानंतर आम्ही फक्त आमच्या आयुष्याभर आम्ही फक्त काय करायचं? हे असेच रस्त्यावर बसून राहायचं का? जो तो तोच विचार करतो. आदिवासी माणसं वेडावलेले आहेत, येता जाता रस्त्यावर दिसतात. का दिसतात? त्याला मूळ कारण एकमेव आहे का तुम्ही आम्हाला फक्त, आम्ही कागदावर आदिवासी आहोत पण कागद आमचं बोलत नाही.
म्हणून ही परिस्थिती आहे.
आणि ही परिस्थिती आज आम्हाला तुम्ही उठल्या पडल्या आम्हाला तुम्ही इथे रस्त्यावर बसवता.
आम्हाला बसायची, भीक मागायला आम्हाला. शासन उलट आमचा वापर करून आम्हाला भीक मागायला लागते. तुम्ही आमच्याकडे आलेत का आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे?
आज तो प्रोजेक्ट झाला, धामणीचा प्रोजेक्ट झाला.
हे प्रोजेक्ट करायला ते पण नाही, तसं नाही चालणार ना.
धामणीचा प्रोजेक्ट झाला, तिकडे पाणी एवढं आहे, ते पाणी कुठपर्यंत जातं?
मुंबईला जाते.
मुंबईपर्यंत जातं.
प्यायला पाणी नाही.
आणि आम्ही बोरिंगचं पाणी पितो.
आम्ही बोरिंगचं पाणी पितोय एवढ्या वर्षापासून.
आणि गावामध्ये कॉलरे, गास्ट्रा असे किती अनेक आजार आले.
मग?
तेव्हा ते विहिरी खराब झाले, पाणी दूषित झालं, तेव्हा शासनाच्या निदर्शनास नाही आलं. ते तारापूर पीएचसी आमच्या गावात किती पंधरा दिवस अ, स्थायिक झाली होती, तेव्हा त्या नि- शासनाच्या निदर्शनास कधी आलं नाही.
अजून आम्ही नळाचं पाणी नाही पित साहेब.
आम्ही ते पाणी आमच्या बाजूला लावून जातं, कॅनेल इकडनं पाटाचं पाणी केलंय, पण आम्हाला ते पाणी प्यायला मिळत नाही.
आणि विकास फक्त आम्ही लोकांचा बघायचा.
आणि नळाला शेतीला पण भेटत नाही.
आता दुबारा पुनर्वसन कसं करायचं?
शेती दुसरी लोक करतात, आम्ही असेच शेतीला पण पाणी भेटत. पाट आमचे काढले ते पण बुजलेले.
पाट आहेत ना, पाट कागदावर आहे.
काहीच बुजवलं पाणी नाही येत तर.
आणि शेती करतो कोण? अ, तिकडचे लोक, स्टार्टिंगचे लोक. आता तिकडे आवणी चालू आहे आणि आमच्याकडे पाणी सुद्धा नाही.
आणि आमच्याकडे पाणी नाही.
बाधित आपण झालेलो आहोत, बाधित आपण झालेलो आहोत.
चालू झाली आहे.
मग
डबल पीक ती लोक घेतात, पाणी पण मुंबईचे लोक पितात.
आता फायदा इतर लोकांचा झाला, आपलं नुकसान आहे ना.
आता इथून पण
रेल्वेच्या पलीकडे नेलं आणि आमच्या शेतातूनच कॅनेल गेला.
नाही तर त्याच्यापेक्षा एक काम करा ना, ते ड- डॅम आहे ते खाली करा, आमचा गाव परत आपलं जायचं आपण.
बस.
संपला विषय. मग तुम्ही प्रोजेक्ट करा नाही तर काय करायचं ते करा.
काही तर साहेब तुम्हाला आम्हाला तुम्ही परवानगी द्या, आत्मदहन करण्याची आम्हाला परवानगी द्या. आम्ही सर्व अ, आत्मदहन करून झालो. मग काय आता जगून आमच्या काही अर्थच राहिलेलं नाही.
एक एक सात बारे फक्त आमच्या हातात द्या, प्रश्न संपला. आम्हाला तुमच्याकडे भांडण काय नाही, भांडण काय नाही. प्रत्येकाचा सात बारा हातात द्या, बस प्रश्न संपला.
एक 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 मुद्दा मांडा, एक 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 मुद्दा मांडा.
त्यासाठी आपण ना बऱ्याच बैठका झाल्या.
आम्हाला आमचे जे म्हणजे जमीन दिली त्याचं सात बारे दे, तर तुमचा काय बजेट आहे ते चालू करा.
चालू करा. आमची ही रास्त मागणी आहे साहेब.
आम्ही शेहनी शेहनी चालू असं आम्ही काय करू?
आता लोकांना बघा जमीन दिले साहेब, पण त्यांचे सातबारे नाही काढले. आता तिकडे प्रोजेक्ट केला, त्यांना एक रुपया तरी भेटेल का? तिथे तुम्ही करणार काम, पण तो माणूस काय करणार? शेती पण जाणार, शेती कुठे भेटणार नाही, तो पैसा पण भेटणार नाही त्याला, कारण त्याच्या नावावरच जमीन नाही ना. असा प्रकार आहे इथे सर्व.
मी तुम्हाला परत सांगतो, मी मागे मीटिंग मध्ये सांगितलंय की तुमचे सात बारा मिळाल्याशिवाय प्रोजेक्टचं काम काम सुरू करणार नाही.
नाही साहेब, पण मापन कोचाई बोर मारला झालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही एकदा ठेस खाल्लेला आहे, परत जाणार नाही.
कारण ते जिवंत उदाहरण आहे ना, जिवंत उदाहरण आहे. मग
तेवढाच ना त्यावेळेस आंदोलन होतं, त्यावेळेस तुम्ही लेखी स्वरूपात सहा महिन्यामध्ये करून देतो. आज तीन वर्ष होऊन गेले आहेत ना, तीन वर्ष होऊन गेले. तुम्ही काय लेखी देऊन काय केलं आमचं काम? आम्हाला तर तुमच्या शब्दावर आणि तुमच्या लेख्यावर विश्वास नाही.
विश्वास नाही, बस प्रश्न संपला.
तीन वर्षात तुमचे ट्रान्सफर होणार ना, दुसरा अधिकारी येणार तो आम्हाला माहिती नाही.
आम्हाला ते आता लेखी आणि तोंडी आश्वासन नको पाहिजे. आम्हाला पहिले सातबारे द्या.
साहेब बदलतात, आम्ही तिथेच आहेत ना.
दिल्याशिवाय चालू करून देऊ नका.
प्रपोज केलेली आहे.
घर प्लॉटचा आम्हाला मालक बनवा.
मालक बनवल्यानंतर
बरोबर आहे, जागा जमिनीचा मालक बनवा, गावाचा मालक बनवा.
पूर्ण करा सर, पूर्ण करून पाहिजे सर. आता चालू आहे काम, पण ते पूर्ण पाहिजे आम्हाला, पूर्ण करून द्या सर.
चालू चालू तुम्ही सांगणार ते वर्षभर सांगत राहणार, आम्हाला ते काय नाही पाहिजे, आम्हाला सातबाराच पाहिजे. त्याच्यानंतर बाकी
सात बारा द्या तुम्हाला, एवढे जणांना यायची काय गरज पण नाही, एवढे जणांना यायची पण गरज नाही.
आम्ही साहेब सहकार्य करू, आम्ही सहकार्य करू आम्ही सहकार्य करू.
आम्ही आम्ही येऊ, सपोर्ट करायला टाइम भेटला तर मग आम्ही काम पण करू तुमचा.
जेसीबी चालू ड्रायव्हर पण भरपूर आहे.
हा, आमच्याकडे हेड्रा पण आहेत, जेसीबी पण आहेत. काय टेन्शन घेऊ नको, फक्त सात बारा आम्हाला नावीस करून द्या.
याच्यामध्ये
आम्ही आम्ही स्वतः करून देऊ.
आम्ही सर्व गावकरी आत्मदहन करतोय आणि ह्याची जबाबदारी तुमची असेल त्यामुळे लिहून द्या परवानगी. परवानगी आम्हाला परमिशन द्या, आम्ही दोन्ही गाव मिळून आत्महत्या करतो. तुम्हाला
बस, आपल्याकडे दुसरा प्रश्नच राहिला नाही.
आम्हाला तसं केलेलं होतं, आम्हाला काय नाही माहित होतं, पण आता ते आता आम्ही जागृत आहे सगळे सगळे हे म- म- मंडळ आहेत ना, आता मुलांचे आता योग आहे.
तेव्हा पैसे मिळाले नाही लोकांना.
भेटलंच नाही पैसे. पाच हजार दहा हजार रुपये देऊन आणि मोकळं केलंय आणि जमिनी दिल्या ते पण नाही.
आमची मरायची वेळ आणली साहेब तुम्ही आता.
शासन आपल्याकडे येते ना, आपण त्यांच्याकडे भीक मागायची अशी परिस्थिती आलेली आहे.
मध्ये जाऊन उड्या मारायला लागतील काय?
पहिले साहेब व पूर्वज आमचे अशिक्षित होते, ते शब्दाला त्यांनी मान दिला, पण आता आमची फसवणूक झालेली आहे ना.
त्याच्यात उड्या देऊन मरू काय?
मग तेच सांगते, डॅम फोडा आणि आमची जमीन आम्हाला रिटर्न करा, बस संपला विषय. परत काय प्रॉब्लेम नाही येणार.
त्याच्या मागे लावायचं आहे, आम्ही आत्महत्या करतो सर्व.
बस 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 बस.
सातबारे द्यायचे नाही ना, तर आम्ही आत्मदहन करतो सर्व. गेली पन्नास वर्षापासून तुम्हाला सांगून नाही, नाही, आता आम्हाला सातबारे द्यायचे, त्याच्यानंतर यायचं. सातबारे द्या.
हे निवेदन घ्या आणि तुम्ही सातबारे घेऊन या, बस, जास्त काही ना बस.
नाही तर साहेब हे असंच होणार, आत्मदहन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला जर सातबारे
करा, निवेदन देऊन टाका.
आपण सर्व गावकऱ्यांनी आत्महत्या करायची.
एक मिनिट, बस आपण चर्चा करतोय, लगेच तुम्ही सगळ्या गोष्टी चर्चा करतोय आपण, थांबा, चर्चा आधी होऊ द्या.
नाही साहेब, बरोबर आहे, परंतु साहेब ऐकूनच घेत नाही आमचं, आम्ही करणार का नाही?
त्यांच्या डोक्याच्या वर
पर्याय नाही तर आम्हाला.
मागं काय झालं त्या गोष्टी जाऊ द्या. आता साहेब स्वतः प्रकल्प अधिकारी म्हणून ते बघताय काम, ते काम करताय, तर त्यांचं मत
ठरवायचं आहे. मला एक सांगा, काम चालू नाहीये काम चालू नाहीये का?
नाही नाही, आम्हाला सातबारे घेऊन या. काम चालू आहे, पण तुम्ही सांगता तीन महिन्यानंतर.
किती टक्के काम झालंय?
आता एका वेळेस वीस वीस दिवसाला वीस वीस सातबाऱ्याची मापणी.